तुम्हाला साडीचं फॅब्रिक एकदम जवळनं दाखवते आणि हे जे मिरर आहेत ते प्लास्टिक मिरर आहेत, रिअल मिरर नाही आहेत. एकदम जवळनं झूममध्ये बघा फॅब्रिक कसं आहे. फॅब्रिक क्वालिटी एकदम छान आहे.
साडेपाचशे.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका.
नमस्कार मंडळी, साई साडी सेंटरच्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे. आज तुमच्यासाठी आपण कॉटन आणि लिनन अशा मिक्स साड्या आणलेल्या आहेत मिरर वर्कमध्ये आणि मिरर वर्क आहे त्याच्यावरती. आता श्रावण महिना चालू होते तर श्रावण महिना स्पेशल आहे त्या साड्या. व्हाईट कलरमध्ये फक्त त्याला कॉन्ट्रास्ट आलेले कलर आहेत. हा मोरपंखी आहे, हा ग्रे कलर आहे, हा पिंक कलर आहे. तर साडी एक ओपन करून दाखवतीये मी, व्यवस्थित समजून सांगते साडीची माहिती. व्यवस्थित साडीची माहिती ऐका आणि मगच साडी ऑर्डर करा. खूप छान कलेक्शन आहे. श्रावण महिन्यात आता महिलांना व्हाईट कलरच्या साड्या पाहिजे असतात श्रावण महिन्यात, कारण सोमवारचं श्रावणी सोमवारमध्ये सा महिला जास्त करून उपवास करतात, त्यामुळे व्हाईट साड्या महिलांना लागतातच. एक साडी दाखवते मी तुम्हाला ओपन केलेली. तर हा सुरुवातीला त्याचा ब्लाऊज पीस आहे तो दाखवतीये. हा ब्लाऊज पीस वर पण पूर्ण असं वर्क आहे. हे बॅकला वर्क आहे आणि हँडला पण आहे, दोन्ही हँडला वर्क आहे. तर लिनन आणि कॉटन असं ह्या साडीचं मिक्स फॅब्रिक आहे आणि कॉन्ट्रास्ट मध्ये आहेत ब्लाऊज पीस. साडीचं फॅब्रिक खूप छान आहे. आता मी पल्लूची साईड दाखवतीये. आणि मी जी वेअर केलेली साडी आहे ग्रीन कलरची, तो माझ्याकडे सिंगलच पीस असेल तर तो ऑफरला आहे साडेतीनशे रुपये फ्री शिपिंग मध्ये. पूर्ण साडी ही अशी आहे बघा, कॉटन आणि लिनन मध्ये खूप छान फॅब्रिक आहे आणि साडीची प्राइस इतकी कमी आहे आणि फ्री शिपिंग आहे. तुम्ही कुठूनही साडी ऑर्डर करा, फ्री शिपिंग मध्ये आहेत ह्या साड्या. तर तुम्ही नक्की ह्या साड्या परचेस करा, खूप सुंदर आहे, फॅब्रिक पण खूप छान आहे, वेअर केल्यावर एकदम सुंदर वाटणार आहे साडी. तुम्हाला साडीच्या प्लेट्स दाखवते मी कशा आहेत ते. अजिबात साडी फुगणारी नाहीये, एकदम चापून चुपून बसणारी साडी आहे, त्यामुळे बिनधास्त तुम्ही ह्या साड्या ऑर्डर करा. हे प्लेट्स तुम्ही बघू शकता, फुगणाऱ्या ज्या प्लेट्स असतात त्या एकदम अशा ओपन होतात, ह्या एकदम अशा म्हणजे दाबून बसलेल्या आहेत प्लेट्स. ह्याच्यावरनच साडीचं फॅब्रिक लक्षात घ्या मैत्रिणींनो. तर ह्या साड्या नक्की ऑर्डर करा. हे साडीचा हा पल्लू आहे, पल्लूला गोंडे पण आहेत.
हा लुक आहे पूर्ण साडीचा. एक साडी तुम्हाला मी ओपन करून दाखवलेली आहे. आता कलर दाखवते मी तुम्हाला, कागदातनं काढून दाखवते कलर, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित लक्षात येतील कलर कुठले आहेत. कलर ऑप्शन ह्याच्यामध्ये चार आहेत. हा जो आहे हा राणी कलर आहे, डार्क, खूप सुंदर आहे. ह्याला सगळ्यात जास्त कस्टमरचे ऑर्डर आहेत. हे तुम्ही बघू शकता, हे इतके सगळे ऑर्डरचे कस्टमरचे पीस आहेत. टोटल चार कलर ऑप्शन आहेत, एक ब्राऊन, एक राणी, एक ग्रे आणि एक मोरपंखी, असे टोटल चार कलर ऑप्शन आहेत. हा बघा, हा मोरपंखी कलर आहे. प्रत्येक साडी सेम आहे, प्रत्येक साडीला कॉन्ट्रास्टच ब्लाऊज पीस येणार आहे बॉर्डर प्रमाणे. हा ग्रे कलर आहे आणि हा राणी पिंक कलर आहे. असे चार कलर ऑप्शन आहेत. तर नक्की तुम्हाला ही व्हिडिओ आवडली तर जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड्स बरोबर शेअर करा ही व्हिडिओ, म्हणजे तुमच्यासाठी असं कमी प्राइसमध्ये मी अजून नवीन नवीन कलेक्शन घेऊन येत राहील. तर आवडला असेल व्हिडिओ तर नक्की शेअर करा, म्हणजे मी तुमच्यासाठी रोज एक नवीन कलेक्शन आणेल साड्यांचं. हे सगळे क्वांटिटी पीस आहेत, सगळ्या कस्टमरच्या ऑर्डर आहे. तुम्ही राणी कलरला बघू शकता किती प्रेम दिलेलं आहे कस्टमरने. कुठूनही साडी ऑर्डर करा, तुम्हाला फ्री शिपिंगमध्ये मी साडी देणार आहे. आपल्या यूट्यूबच्या कस्टमरला, इन्स्टाच्या कस्टमरला सगळ्यांना मी फ्री शिपिंगमध्ये साडी देणार आहे. हे सगळे आपले कस्टमरच्या ऑर्डरचे पीस आहेत. आपलं अजून एक पार्सल येत आहे ऑर्डरच्या पीसचं, तर तुम्हाला पण ऑर्डर करायचं असेल तर नक्की स्क्रीनशॉट घ्या आणि मला कमेंटमध्ये बुकिंग नंबरसाठी मेसेज करा. व्हिडिओला तुम्ही जितकं छान प्रतिसाद देसाल तितकं छान छान कलेक्शन आणि तितक्या कमी प्राइसमध्ये आपण तुमच्यासाठी कलेक्शन आणण्याचा नक्कीच प्रयत्न करू. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन कलेक्शन सोबत नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.